सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला. गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला. गवर आली माहेराला, भाजी.
छान अशा लालबागमध्ये गौराई मस्त नटलेल्या आहेत, तुम्ही बघा. आणि त्यांच्या साड्या पण बघा किती सुंदर अशा नेसवलेल्या आहेत. मस्त अशा साड्या नेसवलेल्या आहेत त्यांना. बघा किती सुंदर अशा छान साड्या नेसल्यात त्या. त्यांचे दागिने बघा किती सुंदर दिसत आहेत त्या. वा, इथे पण खूप सुंदर अशी गौराई सजलेली आहे. तिच्या साड्या एक वेगळा प्रकार आहे साडीचा हा. खूप सुंदर अशा साड्या या नेसवलेल्या आहेत आणि तिचे दागिने बघा किती सुंदर असे तिचे दागिने दिसत आहेत. इकडे पण छान छान गौराई नटल्यात. यांचे दागिने सुद्धा ह्या दुकानामध्ये मिळतात. अ, त्यांची बॉडी मिळते इथे, त्यांचे स्टँड आहे. बघा खूप सुंदर एक वेगळा प्रकार साडीचा नेसवलेला आहे त्यांनी. गोल्ड साडी घातलेली आहे, नऊवारी साडी आहे. हे बघा किती छान प्रकार आहे साडीचा नेसवलेला. खूप सुंदर अशी साडी नेसवलेली आहे गौराईला. इथे छान बघा बॉडी आहे, स्टँड आहे इथे त्यांचं. त्याच्यानंतर इथे मुखवटे त्यांनी लावलेले आहेत.
माझ्याकडे पाठवला.
का नाव सांगा मला तुमचं पहिलं.
नमस्कार, सुदर्शन सुरेश एकावडे,
अच्छा, आपण लालबाग मध्येच आपलं दुकान आहे. दुकानाचं नाव सांगा.
रूप सौंदर्य बँगल स्टोर.
हा, लालबाग मार्केट.
हा, लालबागमध्ये, लालबाग मार्केट, लालबागचा राजा बसतो त्याच गल्लीमध्ये.
हा, अच्छा. बरं, इथे काय कशा प्रकारे गौरी आपल्याला मिळत आहेत?
इकडे आपल्याला पी ओ पीची भेटेल, फायबर भेटेल, त्याच्यानंतर आपली कापडी जी बॉडी येते, हाफ बॉडी, फुल बॉडी, सगळ्या भेटतील त्याच्यामध्ये, सगळ्या प्रकारचे भेटतील त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा. आणि या साड्या वगैरे कोणी नेसवल्यात?
साडी नेसवलेली आहे, तो अजून आला नाही, पण तो नेसवणारा पण आपलाच आहे, म्हणजे दुकानातलाच आहे, तो सुद्धा ऑर्डर घेतो साडी नेसवायची वगैरे सगळं सगळं तो हँडल करतो तो.
अच्छा. आणि अ, ते याचे गौराईचे दागिने वगैरे सगळे ठेवता?
हो, गौराईचे दागिन्यापासून म्हणजे ऑलमोस्ट सगळं जेवढं आपल्याला लागतं ना, वेणी म्हणा, नथ म्हणा, कानातले म्हणा, दागिने म्हणा, सगळं भेटणार तुम्हाला त्याच्यामध्ये, सगळं एकाच टायमिंगमध्ये.
सगळं आहे. अरे वा, म्हणजे इथे सगळं आपल्याला मिळू शकतं. आणि अ, अच्छा, आणि काही बोलायचंय का, सांगायची माहिती काही, किती फूट वगैरे?
हां, माहिती म्हणजे कसं, आता प्रत्येकामध्ये कसं असते की काय काय स्टँडवाले असतात, हाफ बॉडी असते, फुल बॉडी असते, त्याच प्रकारे असे मुखवटे पण सगळे वेगवेगळे येतात.
हं. हा.
आता हा वाला आहे, हा पण अमरावती आहे, हा पण अमरावती आहे, ही पण अमरावती आहे, हे तिन्ही अमरावती आहेत. पण तिघांची क्वालिटी वाईज सगळे वेगवेगळे आहेत. म्हणजे मुखवट्याची प्राइस बघायला गेलात ना तर एक तीनशे रुपयापासून त्या तीन हजारपर्यंत मुखवटे आहेत माझ्याकडे. आणि म्हणजे जसं तुम्ही क्वालिटी घेणार, तुम्ही पुढ्यात आल्यानंतर तुम्हाला कळेलच की त्याची क्वालिटी कशी आहे, फिनिशिंग कशी आहे, त्याचे डोळे, नाक, कान, कलर क्वालिटी येते, असं बरेच काय काय गोष्टी असतात त्याच्यामध्ये की तुम्ही तिथल्या तिथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतात.
हा.
आता जर मी तुम्ही जर एखादा फोटो बघितलात की बाबा ही छान आहे, तर कधी कधी काय होतं की मुखवटा जो असतो ना तो दिसण्यापुरता ठीक असतो, पण त्याची कलर क्वालिटी काय आहे, कशी आहे, त्याचं आपण काय असं स्क्रॅच केलं किंवा काय केलं, ठीक आहे, तर त्याला रॅशेस येतात का, डाग लागतात का, कळालं, हे सगळं तुम्हाला आल्यानंतर कळतं. कारण का हे क्वालिटीप्रमाणे त्याचे सगळ्याचे वेगवेगळे रेट दिलेले आहेत. दिसायला ऑलमोस्ट सगळं सेम दिसतं, पण तुम्ही बघितल्यानंतरच तुम्हाला त्याची क्वालिटी आणि हे कळणार. आणि ह्याच्यामध्ये कसं असतं, फायबर आणि कापडी बॉडी ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वजन उचलणं किंवा ठेवणं जर असं कठीण वगैरे असेल तर मी प्रिफर करतो की साध्या ह्याच्यातच बसवा म्हणून.
धन्यवाद. हा. ओके, धन्यवाद.
आता तसं हां,
आणि मला परत एकदा दु- दुकानाचं नाव सांगा. ला लालबाग मार्केट.
लालबाग, लालबागच्या राजाच्या मेन गल्लीमध्ये, म्हणजे मिरची गल्ली जी बोलतात तिथे आपलं दुकान आहे, रूप सौंदर्य नॉवेल, रूप सौंदर्य बँगल स्टोअर.
हां. अच्छा, thank you, धन्यवाद. बघा, खूप सुंदर अशा खूप सुंदर अशा गौरी छान छान दिसत आहेत. बघा, तुम्ही नक्की इथे दुकानाला भेट द्या. खूप छान अशा गौरी त्यांनी साड्या बघा किती सुंदर नेसवलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की या लालबाग मार्केटमध्ये येऊन अम, अ, या दुकानामध्ये येऊन नक्की भेट द्या तुम्ही. छान छान गौरी आहेत इथे सजलेल्या, मस्त नटलेल्या आहेत. अ, दागिने मिळत आहेत, सगळं काही त्यांचं सामान इथे तुम्हाला उपलब्ध होईल. त्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर तुम्ही नक्की इथे लालबाग मार्केटमध्ये येऊन अवश्य भेट द्या आणि बघून जा, तुम्हाला आवडतात का. नक्की आवडतील अशी मला आशा आहे. बाय बाय, धन्यवाद.
भावना सांगायची, भावना सांगायची, सांगा रे, एवढी एवढे भेटतील.
सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला. सोनियाच्या पावलांनी गवर आली माहेराला. गवर आली माहेराला, भाजी भाकर जेवायला. गवर आली माहेराला, भाजी.